नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये खास करून बनवले जाणारी ही सुकी सोयाबीनची भाजी, जी की तुम्हाला टिफिनसाठी तर योग्य पर्याय आहेच, पण एकदम झटकीपट होणारी ही सुकी भाजी आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलेही वाटण करत बसायची गरज नाही, तर एकदम झटपट दहाच मिनिटात ही भाजी बनवून तयार होणार आहे. चला तर मग आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करू शकता व इतरांनाही शेअर करू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये साधारण ग्लासभर पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जास्त उकळत बसायची गरज नाही. थोडंसं कडक गरम झालं की आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मी एक वाटी soyabean घेतलेले आहे. हे एकदम छोटे छोटे soyabean आहे, तर ते मी त्याच्यामध्ये घालून दिले. छान एकदा ढवळून घेतलं. झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये घाला अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलले की मगच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घालून घ्या. कांदा छान लालसर परतावा आणि लवकर मऊ पडावा म्हणून चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. छान कांदा परतून घ्या. कांदा हा लालसर रंगावरतीच परता, जेणेकरून खाताना कचकच लागणार नाही. कांदा छान परतत आला की लगेचच त्याच्यामध्ये एक कापलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच घाला एक चमचा आलं लसूण पेस्ट. तुम्हाला जर इथे आवडत असेल तर तुम्ही कुटलेला लसूणसुद्धा वापरू शकता. छान हे संपूर्ण साहित्य एकदा परतून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ व्हायला लागले की लगेचच त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं, एक चमचा कांदा लसूण किंवा घाटी मसाला घालू शकता, एक चमचा घातली धने पावडर. तर ही धने पावडर मी घरीच बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आता घातला अर्धा चमचा गरम मसाला. हा गरम मसालासुद्धा मी घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. अर्धा चमचा घातला कुठलाही सब्जी किंवा चिकन मसाला आणि हळद एकदम पाव चमचा एवढीच घालायची आहे. मसाले जळू नये म्हणून दोन चमचे पाणी घातलं, छान एकदा ढवळून घेतलं. मसाले पाच मिनटं तेल सुटेपर्यंत परतायचे. बघू शकता इथं soyabean फुलून तयार झालेलं आहे. पाणी काढून घ्यायचं आणि छान soyabean हाताच्या साहाय्याने पिळून घ्यायचं, मगच आपल्याला ते भाजीमध्ये वापरायचं आहे. soyabean न पिळता घातलं तर भाजीची चव ही एवढी खास येणार नाही, त्यामुळे soyabean पिळूनच घाला. छान मसाल्यात दोन मिनटं परतून घेतलं. आता भाजी खाली लागू नये म्हणून मी एकदम थोडंसं अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे.
या ठिकाणी माझ्याकडे एक उकडलेला बटाटा होता. तुम्हाला जर कच्चा बटाटा घालायचा असेल तर सोयाबीनच्या अगोदरच मसाल्यामध्ये तुम्ही घालून त्याला दोन मिनटं वाफ काढून घेऊ शकता. त्यानंतर soyabean घालायचं आहे. बटाटा उकडलेला होता त्यामुळे मी हा वरून घातलेला आहे. आता झाकण ठेवून साधारण आपल्याला पाचच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आपली मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम साधीसुधी ही रेसिपी आहे, पण चव म्हणाल तर एकदम भन्नाट ही रेसिपीची चव होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, सकाळच्या डब्याला किंवा रात्रीच्या जेवणातसुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. एकदा बनवून बघा आणि नंतर मला कमेंट करा की ही भाजीची चव कशी झालेली आहे ते. जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.